विधानसभामध्ये तुम्ही आता जे संजय जगताप यांचा प्रचार करत आहात, तर संजय जगतापांना निवडून येतील हे कुठल्या अपेक्षेने बोलता तुम्ही? त्यांनी काय काम केलंय इथे या प्रभागात, असं सांगा.
खऱ्या अर्थानं आता आज 5 वर्ष पूर्ण आली त्यांच्या आमदारकीला आणि आमच्याही माझी पत्नी स्मिता कोंढरे ही या परिसराची लोकप्रतिनिधी होती आणि तिला आज 3 वर्ष होऊन गेले लोकप्रतिनिधीचं पद तिच्याकडे नाहीये. पण मागच्या 5 वर्षामध्ये जे काही उल्लेखनीय कामं झाली ती त्या कामांसाठी सुप्रियाताई असेल किंवा संजय जगताप साहेब असेल, यांनी अतिशय मोलाचं सहकार्य या परिसराला सुधरवण्यासाठी केलं. आज पाहतो की 3 वर्ष झालं लोकप्रतिनिधीच नाही, मग आमदार आणि खासदार यांच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये चांगली कामं करायला लागतात. आपण पाहतो की आपल्याच या प्रभाग क्रमांक 40 आणि 42 असे 2 प्रभाग आपल्याला लागून येतात, परंतु 42 प्रभागाची जर अवस्था पूर्वीची पाहिली असता, विधानसभा लोकसभेच्या आधीच्या पूर्वीची जर अवस्था पाहिली असता तर खूप काही मूलभूत समस्यापासून वंचित असलेला भाग होता. मग त्या ठिकाणी पाणी नव्हतं, लाईट नव्हते, रस्ते नव्हते, ड्रेनेज लाईन नव्हत्या, अन्य कुठल्याही गोष्टींच्या सुविधा नव्हत्या आणि त्यांनी ती त्रसलेली लोक होती. अक्षरशः पाण्यासाठी 2-2 किलोमीटर शहरामध्ये लगत राहायला असून सुद्धा लोकांना जावं लागायचं. परंतु आजची परिस्थिती पाहता त्याच परिसरामध्ये जवळजवळ 80% लोकांना मूलभूत सुविधा मिळाल्या. पाणी मिळालं, रोज पाणी घरी येते, रोज येत नाही पण दिवसाआड पाणी येतं, परंतु दिवसाआड पाणी मन समाधानकारक येतं. आणि ड्रेनेज असेल, रस्ते असेल आणि प्रभागाच्या रचना पाहिल्या तर डोंगर उताराचा भाग खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करायला महानगरपालिकेच्या माध्यमातून असा विधानसभेच्या म्हणजे माध्यमातून असं खूप कठीण जातं, परंतु ते काम करत असताना काही प्रमाणामध्ये अतिशय समाधानकारक काम झालं. त्याच्यामुळे भागातील लोकांच्या बऱ्याचशा समस्या संपल्या गेल्यात. आणि आपल्या या परिसरामध्ये आपण पाहतो की पूर्वी 8, 7 वर्ष, 8 वर्ष आले आज महानगरपालिकेचं इलेक्शन होऊन, पदावरती असणारे 5 वर्ष आणि पुढे आता या फेब्रुवारीमध्ये 3 वर्ष होते, आणि की जेणेकरून कुठल्याही प्रकारचे इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्थेचं घेतलेलं नाही. तो उद्देश का नाही घेतलं हा कळाला नाही, परंतु याच्यामध्ये खूप जनतेचं नुकसान झालेलं आहे. आणि ते पण आता सत्तेमध्ये जे असणारे त्यांच्या विचाराने का घेतलं नाही ते आपण काय सांगू शकत नाही. तरी सुद्धा ज्यावेळेस 3 वर्ष जरी लोकप्रतिनिधी नव्हतो तर ज्या काही समस्या भागातल्या होत्या त्या आमदार आणि खासदारांच्या माध्यमातूनच सोडवल्या गेल्या. आणि एवढं काय मला वाटतं की आपल्या भागामध्ये प्रश्न राहिलेले नाहीये. चांगली मोठी मोठी कामं आपण आपल्या भागामध्ये त्यांच्यामुळेच करू शकलो. गार्डन, योगा केंद्र, स्मशानभूमी, दवाखाना, भाजी मंडई असेल, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र असेल, चिल्ड्रन प्ले ग्राउंड असेल, असे प्रकल्प वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकल्प मोठे करायला पाण्याच्या 2 टाक्या मुख्य काम या परिसराचं म्हटलं तर खूप मोठ्या प्रमाणात नागरीकरण वाढते, पाणी कमी आपल्या भागामध्ये. जे आता 9 लाख लिटरच्या टाकीतून पाणी येतं त्या पाणी तर ते पाणी सफिशियंट आणि पुरेसं मिळत नाही. म्हणून आपण एक 5-7 वर्षापूर्वीच निवडून आल्यानंतर लोकांच्या समोर जाताना जे काही सांगितलं होतं की बाबा पाण्याच्या टाकीसाठी आपण जागा बघू, माझी स्वतःची जागा देऊ, तो महानगरपालिकेचा तो सर्वे केल्यानंतर त्याच्यात बसले नाही, परंतु आपण तिथं सोडलं नाही, आपण त्याला जागा शोधल्या. एक टाकी आपण वंडर सिटी जवळ, दुसरी टाकी आपण लेक विस्टाजवळ, 45-45 लाख लिटरच्या टाक्या आता 100% पूर्णपणे बांधून पूर्ण आहेत. ते लवकरात लवकर मला वाटतं की महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या आतमध्ये चालू होतील. आणि जर आपण आज जर तेच करायला गेलो असतं तर आज पुढच्या वेळेस लोकांचा हा गंभीर प्रश्न झाला असता. परंतु हे प्रश्न सोडवताना मोलाचं सहकार्य आमदारांचा आणि खासदारांचा आपल्या भागातल्या लागलेले आहे. त्याच्यामुळं संजय जगतापांविषयी आपल्या या परिसरामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. आणि मी आपल्या परिसरातील लोकांना विनंती करतो, आव्हान देतो की आपण पुन्हा आपल्याच विचाराच्या ज्यावेळेस सुप्रियाताई खासदार आहेत, सुप्रियाताईंचं काम जर उल्लेखनीय पाहायचं म्हणलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात काम आहे. आज पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्यावरती आहे आणि त्यांच्या माध्यमातून पण आपण या भागामध्ये चांगलं काम करतोय. तर उद्याच्या काळामध्ये आपण ज्या पद्धतीनं सुप्रियाताईंना प्रचंड बहुमताने निवडून दिले त्याच पद्धतीने संजय जगतापांनाही अतिशय प्रचंड बहुमताने आमदार आपल्या विचाराचा असला, खासदार आपल्या विचाराचा असले तर मग नगरसेवकही आपल्या विचाराचा पाहिजे असं मला वाटतं. आणि तो फक्त मिरवण्यासाठी नसावा, तो लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी असावा. आणि आजचे आमदार जर बघितलं ते सुशिक्षित आहेत आणि त्यांना प्रशासनाच्या प्रश्नांची जाण आहे, उच्च शिक्षित आहेत. कधी मला वाटले की कुठल्या प्रकारचा आपल्या परिसरामध्ये आमदारांनी कोणालाही त्रास दिलेला नाहीये, मुख्य गोष्ट. आणि कुठल्याही प्रकारचं वेगळं काम त्यांनी केलं नाही. लोकांच्या समस्या म्हणजे समस्या भागाच्या घेऊन आणि याच मतदारसंघामध्ये मला वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पूर्ण इलेक्शन होतात, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, विविध कार्यकारी सोसायटी असेल, जिल्हा परिषद गट असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, या सगळ्या गटाला विचारात घेऊन प्रत्येक गटामध्ये आमदारांनी त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केले. एक चांगलं प्रतिकूल काल पवार साहेबांची सभा झाली, अतिशय सुंदर सभा झाली, चांगले प्रश्न त्यांनी सांगितले, सोडवलेले, चांगले विचार दिले लोकांना. त्याच्यामुळे मला वाटतं की संजय जगताप यांचा विजय निश्चित आहे. एवढ्याच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा मी भागातील सर्व नागरिक बंधू भगिनींना विनंती करतो की 4 नंबरचं बटन पंजासमोरील दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावा हीच विनंती करतो. धन्यवाद.